रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आपल्या सुरुवात करतोय. भुलकेश्वर महादेव मंदिराच्या जवळ स्थित असणारं हे आश्रम आहे. या ठिकाणाहून आज आपण अमरकंटकपर्यंत पोहोचणार आहोत, त्यामुळे आज आनंद वेगळाच आहे आपल्याकडे आणि पूर्ण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग असेल असं वाटतंय आपल्याला. बघूयात पुढे काय काय अनुभव येतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयांचं दर्शन होतंय. बालस्वरूप नर्मदा मैया आहेत. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. यांच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढचा मार्ग चालू आहे. नर्मदा मैयाचा प्रवाह बघा अजून अजून लहान लहान होत जाणार आहे. जसं जसं आपण अमरकंटकच्या दिशेने मार्गस्थ होत आहोत तसं तसा मैयाचा प्रवाह अजून बारीक बारीक होत जाईल आणि बालस्वरूप मैयाचं आपल्याला दर्शन होईल. आज सकाळी सव्वा सात वाजता आपण आश्रमातून बाहेर पडलो आणि पुढे किनारा किनाऱ्याने मार्गस्थ आहोत. काही ठिकाणी फक्त आपल्याला किनारा सोडावा लागतो. त्याचं कारण असं आहे की नर्मदा मैयाचा प्रवाह जो गोलाकार झालेला आहे तो गोलाकार प्रवाहाची गोलाई काढण्यासाठी म्हणून तो शेतातून मार्ग काढला असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे असं असतं बघा, आपल्याला किनारा किनाऱ्याने जायचं आहे पण काही ना काहीतरी या ठिकाणी स्थानिकांनी करून ठेवलेलं असतं की ज्याच्यामुळे आपल्याला किनाऱ्याने जाता येत नाही. उदाहरणार्थ त्या ठिकाणी खाणकाम चालू आहे आणि पलीकडे शेत आहे. या ठिकाणाहून दिसतंय बघा, हे खाणकाम आहे, त्याच्या पलीकडे शेत आहे, त्याच्यामुळे तो मार्ग त्या ठिकाणी नाहीये. आता आपण वरती आल्यानंतर या मार्गाने पुढे मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून वरती आल्यानंतर बघा एक डांबरी मार्ग लागलेला आहे. या डांबरी मार्गाने उजव्या बाजूने सरळ जायचं नाहीये, कारण त्या ठिकाणी जो पूल दिसतोय त्या पुलाखालून नर्मदा मैया प्रवाहित आहे. आपल्याला या डाव्या बाजूने मार्गस्थ होऊयात आपण. हा जो मार्ग आहे नर्मदा मैयाचा जो गोल प्रवाह आहे तो गोल प्रवाह कापून हा मार्ग आपल्याला नर्मदा मैयाच्या पुढच्या टोकाला नेऊन सोडतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असं असतं हे गाव ज्या ठिकाणी येतात ना त्या गावांमध्ये काही ना काहीतरी किनाऱ्याला गडबड झालेली असते, त्याच्यामुळे आपला तो मार्ग बंद झालेला असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळी निघालो, निघाल्यानंतर एक किलोमीटर आपण किनारा मार्गाने आलो. आपल्याला असं वाटलं की आज आनंदच आनंद आहे, सगळीकडे किनारा लाभेल, पण असं काही झालं नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डाव्या बाजूला वळाल्यानंतर या मार्गाने साधारण अर्धा किलोमीटर आपण आलो की या ठिकाणी एक उजव्या बाजूला जाणारा सिमेंटचा मार्ग दिसतोय, त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय.
अशा प्रकारचा हा उजव्या बाजूला जाणारा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे. या मार्गाने आत आल्यानंतर अशा प्रकारे आपण या गावातून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आतमध्ये चालत चालत साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी समोर जर आपण बघितलं तर आपल्याला आश्रम दिसतंय. या आश्रमामध्ये आता आपण जाणार नाही, कारण आपण आत्ताच आश्रमातून बाहेर आलोय. आपल्याला पुढे मार्गात जाण्यासाठी या डाव्या बाजूच्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. नर्मदा मैयाचा प्रवाह या शेताच्या पलीकडे चालू आहे. आपल्याला किनारा मार्ग थोड्या पुढे गेल्यावरती लाभेल असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर जे मोठं बाभळीचं झाड दिसतंय त्याच्या अलीकडून नर्मदा मैयाचा प्रवाह आहे. नर्मदा मैयाचा पाऊस काळामध्ये होणाऱ्या प्रवाहामुळे ह्या ज्या खोंगळी तयार झालेल्या आहेत त्या खोंगळींमुळे आपल्याला या ठिकाणी वरतून मार्ग काढून दिलेला आहे. हा नर्मदा मैयाच्या परिक्रमेतलाच मार्ग आहे. साधारण या मार्गाने ए दोन किलोमीटर पर्यंत आपल्याला जावं लागेल असं इथल्या गावकऱ्यांनी सांगितलंय. आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला पुन्हा नर्मदा मैयाचा किनारा मार्ग लाभेल. पुढे अशा प्रकारचा कोणताच मार्ग नाहीये असं गावकऱ्यांनी सांगितलंय, कारण पुढे जंगल मार्ग चालू होईल आणि त्या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच पूर्ण मार्ग आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला प्रत्येक गावामध्ये असंच सांगतात की पुढे गेल्यावरती तुम्हाला किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग आहे. ते पुढे कधीपर्यंत चालू राहील काय माहित नाही. बघूयात आपल्याला काय काय अनुभव येतो अजून ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने जात असताना आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणी होतंय. थोड्याच वेळात आपण नर्मदा मैयाच्या किनारी पोहोचणार आहोत. अजून एक ते दीड किलोमीटर जाणं बाकी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ पुढे मार्गस्थ असताना एक वस्ती लागलेली आहे आपल्याला. त्या वस्तीतूनही आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. मिरिया या ठिकाणच्या ब्रह्मकुंड तीर्थापर्यंत आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सरळ सरळ मार्गाने साधारण दोन किलोमीटर आपण मार्गस्थ झालोय त्या गावातून आत आल्यानंतर. या ठिकाणी बघा, हा रस्ता आता मुख्य डाव्या बाजूला वळालेला आहे आणि या ठिकाणी एक झेंडा लावलेला आहे. या ठिकाणापासून आपल्याला आता नर्मदा मैयाच्या किनाऱ्याकडे मार्गस्थ व्हायचंय. या ठिकाणी समोर जे घर दिसतंय त्या घरामध्ये जाण्याचा जो पगदंडी मार्ग आहे त्यांनीच आपण आतमध्ये जाऊयात आणि या घराच्या पाठीमागे जो रस्ता असेल त्याने आपण पुढे मार्गस्थ होऊयात. पाठीमागे आल्यानंतर बघा आपल्याला समोर नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. मार्ग हा आहे बघा, या ठिकाणी पगदंडी मार्ग आहे. या पगदंडी मार्गाने आपल्याला आता नर्मदा मैयाच्या दिशेने खाली मार्गस्थ व्हायचंय आणि मग तिथून पुढे आपण किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होऊयात. घराच्या शेजारून सरळ आलं तरी सुद्धा चालेल त्या शेतातून आणि मग या पगदंडीने पुढे मार्गस्थ व्हायचंय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला पोहोचलोय. खाली उतरण्यासाठी मार्ग दिसत नाहीये, पण या शेतातून शेजारी एक पगदंडी मार्ग दिसतोय, त्या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे थोडंसं शेतातून येऊन आपण या ठिकाणी या मुख्य पगदंडीला भेटलोय. आता नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने अशा प्रकारचा हा मार्ग आहे. खाली उतरत वर चढत आपल्याला किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या पगदंडीने पुन्हा आपल्याला एका वरच्या शेतात काढलेला आहे. हा एक मुख्य मार्ग आहे सरळ जाणारा. त्या मार्गाने न जाता या शेतात जी उजव्या बाजूला पगदंडी दिसते त्या पगदंडीने आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण शेता शेतातून, झाडाझुडपातून, गवतांमधनं मार्ग काढत काढत नर्मदा मैयाच्या किनारी येऊन पोहोचलोय आणि या पगदंडीला लागलोय. आता ही पगदंडी किती वेळ आहे काय माहित नाही. अशाच प्रकारचा मार्ग आता इथून पुढे लागणार आहे, गवता गवतातून, किनाऱ्या किनाऱ्याने, शेता शेतातून. तर अशा मार्गाने आपण मिरिया या गावापर्यंत पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे नर्मदा मैयाचं बाल स्वरूप आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या ठिकाणी नर्मदा मैयाचा प्रवाह आहे आणि कुठेच रस्ता नाहीये. आपण शेता शेतातून शेता शेतातून जसा मार्ग भेटेल त्या पद्धतीने चाललोय. परिक्रमावासी या ठिकाणी जात नसल्यामुळे पगदंडी तयार झालेली नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण गवता गवतामधनं या ठिकाणी असे काही खड्डे बनवलेले असतात. नर्मदा मैयातून माती काढलेली असेल या ठिकाणी, तिथून नर्मदा मैयाच्या बालस्वरूपाचं दर्शन करत करत पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण किती सुंदर अशा ठिकाणी आलोय बघा. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. साधारण आपण ऐंशी फूट वरती आहोत या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मार्ग शोधत शोधत काढत काढत आपल्याला या किनाऱ्या मार्गाने मार्गस्थ राहावं लागतंय. अडचण जो शेतकरी आहे त्याला अडचण काहीच नाही, तो बरोबर शेता शेतातून मार्ग शोधत शोधत जाऊ शकतो. पण जे शहरात चालणार आहेत त्यांच्यासाठी थोडंसं अवघडच आहे या ठिकाणी. परिक्रमावासी जर बरेच जात असते या ठिकाणाहून तर हा पगदंडी मार्ग भक्कम झालेला असता. आता हा पगदंडी मार्ग दिसतोय कारण व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे पगदंडी मार्ग चालू झाल्यावर. त्याच्या अगोदर काटे कुटे, जंगल, झाड झुडपं, झाडी अशा ठिकाणाहून आपण मार्ग शोधत शोधत आलेलो आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हे छोटे छोटे प्रवाह अजूनही नर्मदा मैयाला जाऊन भेटतात आणि पुढे मुख्य नर्मदा मैयाचा प्रवाह आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण पोहोचलोय आणि पाठीमागं दोन तीन मैया आहेत, त्यांनी आपल्याला बोलून घेतलं आणि त्यांनी दुसरा एक रस्ता सांगितला आपल्याला. या ठिकाणी समोर नर्मदा मैया आहे. नर्मदा मैया आता ही गोलाकार फिरणार आहे, अशी गोल फिरून सरळ पुढे गोल येणार आहे. तर या मैयांनी सांगितले आपल्याला की आता हा जो पगदंडी मार्ग आहे, या पगदंडी मार्गाने हा नाला पार करायचा आपल्याला आणि सरळ त्या दिशेने निघायचं आहे. तिथे आपल्याला पुन्हा नर्मदा मैया भेटतील आणि मार्ग पण पगदंडीचा आहे, त्याच्यामुळे आपण आता या मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचे अनेक प्रवाह नर्मदा मैयाला येऊन भेटतात. फक्त अजून पुढे गेल्यानंतर आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे की असे प्रवाह जे दिसतात ती नर्मदा मैया तर नाही ना, याची काळजी घेत आपल्याला आता पुढे जावं लागणार आहे, कारण अजून प्रवाह नर्मदा मैयाचा लहान लहान होत जाणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता या पगदंडीने पुढे मार्गस्थ आहोत. साधारण अर्धा किलोमीटर आपण त्या पगदंडीने पुढे मार्गस्थ झाल्यावर आणि एक दोन टेकड्या खाली चढून उतरून आल्यावरती या ठिकाणी अशा प्रकारचा आता हा मार्ग लागलेला आहे. या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल दिवसभरात आपल्याला नर्मदा मैयाच्या सेवेमध्ये जे आश्रम आहेत त्या आश्रमामध्ये देण्यासाठी म्हणून श्री राजू रतन वाकचोरे साहेबांनी पाचशे एक रुपये पाठवलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण एक विनंती केली होती, आताही पुन्हा ती विनंती करतोय की आपण आज अमरकंटकमध्ये पोहोचतोय आणि आपल्याकडे अजून बऱ्यापैकी रक्कम शिल्लक आहे जी नर्मदा मैयाच्या भक्तांनी आश्रमात देण्यासाठी म्हणून दिलेली आहे. कारण ज्या ठिकाणी गरज वाटेल त्या आश्रमातच आपण ती रक्कम देत चाललेलो आहोत. ती रक्कम आपल्याला ओंकारेश्वरपर्यंत पुरेल अशी एक अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आता कोणीही रक्कम खात्यावरती पाठवू नका. ज्यांना कुणाला रक्कम पाठवायची असेल त्यांच्यासाठी एखाद्या आश्रमाचा, गरजू आश्रमाचा बारकोड किंवा नंबर मिळाला तर तो नंबर मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल, त्याच्यावरती तुम्ही ती रक्कम पाठवू शकता उरलेली. कारण नर्मदा मैयाच्या भक्तांकडून आलेली कोणतीही रक्कम घरी घेऊन जाण्याची इच्छा आपल्याला नाहीये, त्याच्यामुळे हा प्रामाणिक एक प्रयत्न आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एक गोष्ट आठवली, पाठीमागं त्या ज्या मैया भेटल्या होत्या तीन आपल्याला, त्यांनी एक प्रश्न सुंदर विचारला, कब तक घूमोगे आप मैया के किनारों किनारों से, यहाँ पे आ जाओ, मैं आपको एक अच्छा सा मार्ग बताती हूँ जो किनारे के पास से ही जाएगा लेकिन आपको पगडंडी मिल जाएगा.
म्हणजे आपली काळजी सगळ्यांना आहे. आपण फक्त परिक्रमेमध्ये एक एक पाऊल पुढे मार्गस्थ व्हायचंय. थोड्याफार अडचणी, थोडेफार कष्ट हे येतीलच, त्याला मार्गस्थ करत करत पुढे जर निघालो ना तर सुंदर अशी वाट आपल्याला सापडते. जीवनात पण आपण तेच करतो, येणाऱ्या कष्टांकडे आपण त्याच्यावरती चिंतन करत बसतो, त्याचाच विचार करत बसतो आणि त्याच्यामुळे अजून आपण त्या अडचणींमध्ये गुरफटून जातो. त्याच्यामुळे त्यामध्ये तसंच करायचंय. अडचणी आल्या चिंता न करता, चिंतन न करता त्याच्यातून मार्ग काढत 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 मार्गस्थ व्हा. समोर काहीतरी खूप सुंदर असं तुमची वाट बघत बसलेलं असतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अल्पबुद्धीने आता हे सुचलं म्हणून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलाय. काही चुकत असेल तर माफी असावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण एक ते सव्वा किलोमीटर मार्गस्थ होऊन आपण या जंगलापाशी नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या जवळ येऊन मार्गस्थ झालोय. आता आपण किनाऱ्यापाशी जाऊयात आणि तिथून पुढे किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ होऊयात. अशा प्रकारचे हे मार्ग आहेत बघा आता पुढे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे सुंदर असं निसर्गरम्य वातावरणातील नर्मदा मैयाच्या बालस्वरूपाच्या किनाऱ्याजवळ आपण येऊन पोहोचलोय आणि इथून पुढे या जंगलातून मार्गस्थ होणार आहोत. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी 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 नर्मदे हर. अशा प्रकारे हा आपला जंगला जंगलातून नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढचा मार्ग चालू आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आल्यानंतर बघा नर्मदा मैयाला या टेकडीच्या पलीकडून डाव्या बाजूने एक प्रवाह येऊन भेटतोय, त्याच्यामुळे इथून जाण्याचा मार्ग नाहीये आपल्याला. या ठिकाणी पाठीमागे जाऊन वरती जाऊन कुठेतरी त्या प्रवाहाच्या पलीकडचा मार्ग शोधावा लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा प्रवाह आहे बघा. तर इथे खाली उतरण्याचा मार्ग अजून दिसत नाही आपल्याला. मग कुठून तरी कुठून आपण मार्ग बघूयात खाली उतरण्यासाठी आणि मग हा जो प्रवाह आहे तो ओलांडून पलीकडे जाऊन पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बराच वेळ पुढे आलो आपण, पण मार्ग दिसला नाही, म्हणून या ठिकाणाहून आपण खाली झाडांना पकडत पकडत या ठिकाणाहून खाली उतरलोय आणि आता पुढे मार्गस्थ होऊन या प्रवाहाच्या पलीकडे जाऊन पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा अशा प्रकारचा पलीकडे मार्ग होता, पण तोही थोडासा अवघडच होता, त्यामुळे आपण गोल फिरून आलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आता पुन्हा या किनाऱ्यातून आपण पुढे मार्गस्थ होऊयात. या ठिकाणी बघा आपल्याला काय दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण आता जंगलात आहोत. घनदाट असं हे जंगल आहे आणि या जंगलातल्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा आता पहाड दिसतंय समोर. आपण इकडून मार्ग आहे का बघूयात. जर मार्ग असेल तर जायचा प्रयत्न करूयात. आहे, पण कसं जायचं या ठिकाणाहून? उडी मारून जावं लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघूयात. आपली बॅग, कमंडलू, दंड सगळं आपण या ठिकाणाहून खाली टाकलंय आणि आता इथून आपण खाली उतरण्याचा प्रयत्न करतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण एकदम सहज खाली उतरून आलो, कारण या ठिकाणी एका झाडाचं मूळ होतं, त्या मुळाला धरत धरत आपण खाली आलो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढचा परिक्रमेतला पडाव आपण चालू करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 अशा प्रकारे या जंगलातून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा माणसांचे पाय कमी आणि प्राण्यांचे पाय जास्त दिसतात हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी, अप्रतिम शांतता, निसर्गरम्य परिसर. या ठिकाणी थोडा वेळ बसण्याची इच्छा होत आहे. बघूयात आपल्याला कुठे सुंदर असं ठिकाण सापडलं तर त्या ठिकाणी आपण बसून थोडा वेळ साधना करून पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा नर्मदा मैयाच्या पाण्याच्या प्रवाहाने झाडांची मुळं कशी उघडी पडलेली आहेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मनुष्य लोकवस्तीतल्या रस्त्याने यायचं म्हटलं तर मार्ग शोधणं खूप अवघड होतं आणि कठीण मार्ग सापडायचे झाडी झुडपातले. पण या ठिकाणी निसर्गाच्या वस्तीतून आपण येतोय तर आपल्याला किती सुंदर असे मार्ग सापडतात. ते आतापर्यंत कुठेही झाडी झुडपं आपल्याला लागलेली नाहीत.
आपण निवांत नर्मदा मैयाच्या प्रवाहाचा, नादाचा ध्वनी ऐकत ऐकत पुढे या मार्गाने मार्गस्थ आहोत. कुठे थोडी टेकडी लागते, कुठे थोडासा उतार लागतो, काही प्रवाहांमुळे आपल्याला चढून यावं लागतं, उतरून यावं लागतं. याच्या पलीकडे कोणतीही या ठिकाणी गोष्ट आपल्याला भेटलेली नाही. जशी गावागावातून येताना आपल्याला खड्डे खांडलेले असतात किंवा झाडी असती, गवत वाढलेलं असतं, असं काहीच नाही आहे. या ठिकाणी गवत सुद्धा वाढलेलं नाही. याचा अर्थ या ठिकाणी जे प्राणी, पशुधन जे काही असेल त्यांचा वावर या ठिकाणी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला परिक्रमेतला हा मार्ग चालू आहे. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किती सुंदर दृश्य आहे बघा. समोर बजरंगबली पाण्यामध्ये पाणी पित आहेत. या ठिकाणी काही बजरंगबली वानरसेना झाडावरती खेळत आहे, काही काहीतरी खात आहे. समोर त्या आंब्याच्या झाडापाशी काही स्वागतासाठी आपल्या बसलेलेच आहेत. आणि अशा या निसर्गरम्य वातावरणातून आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आता किनाऱ्यावरून मार्ग नाहीये, तर या घनदाट जंगलातून आपण मार्ग शोधत शोधत पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यावरती पुन्हा पगदंडी मार्ग सापडलेला आहे आपल्याला आणि त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण ब्रह्मकुंड तीर्थापाशी पोहोचलोय. इथे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मुलं आहेत, ते आंघोळ करतात नर्मदा मैयाच्या पाण्यामध्ये आणि आपण पुढे मार्गस्थ आहोत या ठिकाणाहून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण ब्रह्मकुंड तीर्थ नीलकंठ धाम मिरिया या ठिकाणी पोहोचलोय. समोर मंदिर दिसतंय, त्या ठिकाणी आपण आतमध्ये जाऊयात, थोडा वेळ साधना करूयात आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नीलकंठ धाम या ठिकाणी स्थित असणार हे शिवलिंग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मिरिया गावाच्या हद्दीत असलेलं ब्रह्मतीर्थ आणि नीलकंठ धाम या ठिकाणी आपण दर्शन करून थोडा वेळ साधना करून पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणी गणेशजींची मोठी अशी प्रतिमा आहे. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे.
या ठिकाणी पाठीमागं नीलकंठ धाम आहे, त्या ठिकाणी सुंदर असं शिवलिंग आहे प्राचीन. त्या शिवलिंगाचं दर्शन घेऊन या ठिकाणी चाय प्रसादीचा स्वीकार करून थोडा वेळ साधना करून आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. आतमध्ये आश्रमात आल्यानंतर या ठिकाणी जे गणपतीचं मंदिर आहे त्या मंदिराच्या शेजारून या ठिकाणी परिक्रमा मार्ग म्हणून बोर्ड लावलेला आहे आणि यांनी पूर्ण परिक्रमा मार्गामध्ये अशी निशाणी लावलेली आहे फेरी सेमल या गावापर्यंत जाण्यासाठी. तर आपण आता तिथपर्यंत मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.